नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत सोलापूर येथे डाळिंब संशोधन केंद्राचे संचालक Dr Rajiv marathe सरांना आपण भेटणार आहोत. माझ्या बाजूला सन्माननीय व्यक्ती बसलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत डाळिंब संशोधन केंद्राचं कार्य. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर सरांनी आम्हाला असं सांगावं की या डाळिंब संशोधन केंद्राबद्दल इतिहास थोडासा आहे, भूगोल थोडासा आम्हाला सांगावा.
तसं पाहता डाळिंब हे शुष्क किंवा समशुष्क ज्याला म्हणतो आपण एरिड किंवा सेमी एरिड रिजन आहे, की जसं सोलापूर जिल्हा किंवा त्याच्या भोवतीचे जे जिल्हे आहेत जिथे फार कमी प्रमाणात पाऊस पडतो, त्याचप्रमाणे उष्ण वातावरण असतं आणि अन्य कोणत्याही प्रकारची पिकं ज्या ठिकाणी येत नाही अशा हलक्या व मुरमाड जमिनींकरता डाळिंब हे फळपीक खूप महत्वाचं फळपीक म्हणून आलेलं आहे. जवळपास डाळिंबाचं आपण ज्या या भागात लागवड जी व्यावसायिक पद्धतीने जर आपण विचार केला तर 1980 साली सुरुवात झाली आणि बघता बघता या काही गेल्या वर्षामध्ये याचं खूप मोठ्या काय म्हणतात वटवृक्षात रूपांतर झाल्याचं आपल्याला आढळेल. आणि या सोलापूर जिल्ह्याला जर काही आपली ओळख मिळाली असेल ती डाळिंबातर्फे मिळालेली आहे.
बरोबर.
म्हणजे आपण ज्याला जे जिओग्राफिकल इंडिकेशन म्हणतो की सोलापूरचं काय फेमस आहे, तर पहिले सोलापुरी चादरी होत्या व आता डाळिंब हे फेमस पीक आहे इथे.
बरोबर.
तर या दृष्टिकोनातून जेव्हा बऱ्याच शेतकऱ्यांनी डाळिंबाची लागवड चालू केली तर निश्चितच जेव्हा लागवड वाढत जाते तर त्यावेळेस आपल्याला बऱ्याच रोग आहे, किडी आहे किंवा अन्य प्रकारचे जे प्रोडक्शन आपण ज्याला जे समस्या आहे त्या भेडसावण्याला सुरुवात होतात. या सर्व दृष्टिकोनातून विचार करता भारत सरकारचे एक जे Indian Council of Agriculture Research, भारतीय कृषी संशोधन परिषद, नवी दिल्ली यांच्यामार्फत विचार करण्यात आला आणि दिनांक 25 सप्टेंबर 2005 रोजी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र याची स्थापना सोलापूर येथे करण्यात आली.
2005 ला संशोधन केंद्राची स्थापना झालेली आहे. तर आता आम्हाला हे सांगा, 2005 पासून आज जवळपास 20 एक वर्ष होत आहेत. तर 20 वर्षामध्ये आपण इथं लागवडाचे क्षेत्र किती आहे आपल्या ह्याच्यामध्ये समजा साधारण?
आपण जर विचार केला तर गेल्या 2005 ला इथे ज्याची स्थापना झाल्यानंतर डाळिंबाचं राहो, क्षेत्र राहो किंवा उत्पादन राहो किंवा उत्पादकता राहो किंवा एक्सपोर्ट राहो, या सर्व बाबींमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. म्हणजे जर अन्य फळपिकांची जर तुलना केली तर अन्य फळपिकं जी आहे यांची वाढ दरवर्षी 5 ते 10% होते, परंतु डाळिंब हे एकमेव आहे की दरवर्षी 20% एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते आहे. आणि 1 लाख हेक्टर असणारं क्षेत्र आजच्या स्थितीमध्ये जवळपास 2.76 लक्ष हेक्टर भारतीय भारतातलं उत्पादन हे सांगतो मी तुम्हाला, क्षेत्रफळ डाळिंबाचा आकडा सांगतो.
डाळिंबाचा आकडा
आणि याच्यापासून जवळपास आपण जर सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एवढ्या मोठ्या प्रमाणात क्षेत्र वाढलं आहे. आणि आज मितीला पहिले महाराष्ट्रात फेमस होतं, नंतर कर्नाटका खूप फेमस होतं, परंतु आज जर विचार केला तर राजस्थान आहे, गुजरात आहे किंवा कर्नाटकाचे सुद्धा जे नवनवीन भाग आहेत, जसं बंगलोर एरिया आहे, या एरियामध्ये सुद्धा डाळिंब लागवड क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि नुसतं क्षेत्र नाही वाढत आहे तर त्याचं उत्पादन व उत्पादकता पुन्हा कंटिन्यू वाढत आहे. आणि हेच एक डाळिंब केंद्राचं यश म्हणता येईल आहे की आपण जेव्हा स्थापना झाली किंवा आपण जर 2005 साली म्हटलं तर तेव्हा डाळिंबाची उत्पादकता फक्त 6 टन्स पर हेक्टर एवढी होती, ती आज मिती जवळपास 11.4 टन प्रति हेक्टर एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, जवळपास डबल झाले.
जवळपास डबल झालंय.
आणि हे एक इंडिकेशन आहे की आपलं डाळिंबाचे जे तंत्रज्ञान आपण जे काही विकसित करतो आहे हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे, याचं एक द्योतक आहे.
अगदी बरोबर आहे. मग तेच हा व्हिडिओ करण्याचा उद्देशच हा आहे आपला की शेतकऱ्यांना ह्या डाळिंब संशोधन केंद्राबद्दलची इत्यंभूत माहिती मिळावी. तर आपण ह्या डाळिंब संशोधन केंद्रामध्ये काय काय कार्य चालतं आणि कसं चालतं, त्याचं काय प्रोसेस आहे, थोडंसं आमच्या शेतकरी बांधवांना सांगावं.
आपलं हे केंद्राची स्थापना झाली तेव्हा मुख्यत्वे आपण ज्याला तेल्या म्हणतो, म्हणजे त्याला आपण बॅक्टेरियल ब्लाइट डिसीज म्हणतात आणि विल्ट डिसीज, तेल्या आणि मर हे दोघं फार मोठे यक्षप्रश्न होते. आणि या दृष्टिकोनातून बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या डाळिंब बागा अक्षरशः काढून टाकल्या आणि क्षेत्रफळ सुद्धा कमी होत होतं आणि शेतकऱ्यांमध्ये डाळिंब पिकाबद्दल कॉन्फिडन्स नव्हता, कारण याच्यात इनपुट कॉस्ट आता फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. तर या दृष्टिकोनातून या केंद्राची स्थापना झाली तर आम्ही वार फुटिंगवर या दोन रोगांचं प्रबंधन करायचं, कारण काय की एकदा रोग इंट्रोड्यूस झाला की आपण त्याचा पूर्णतः समूळ नायनाट होऊ नाही शकत. आपण ज्याला म्हणतो की आपण त्याला मॅनेज करू शकतो, विविध प्रकारचं तंत्रज्ञान वापरून आपण त्याला कसं मॅनेज करायचं. कारण आपण लकीली डाळिंबामध्ये 2 ते 3 प्रकारचे बहार आपल्याला घेता येतात. उन्हाळ्यातला बहार घेता येतो, पावसाळ्यातला घेता येतो किंवा हिवाळ्यामधला सुद्धा ज्याला हस्तबहार म्हणतात, असे 3 प्रकारचे बहार करता येतात. तर आपल्या जो केमिकल ट्रीटमेंट तर आपल्याला जो आहेच, त्याच्याबरोबर तंत्रज्ञान विकसित केली आहे, परंतु त्याच्याच बरोबरीने आपण बहारचं मॅनेजमेंट आहे किंवा आपण जी एस्केप मेकॅनिझम म्हणतो की जेव्हा हा रोग जास्ती प्रमाणात होतो त्यावेळेस बाहेर न घेता अन्य ठिकाणी बाहेर घ्यायचं, त्याच्याकरता फ्लॉवरिंग इंडक्शन कसं करायचं, या सगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान आपण विकसित केलेलं आहे. नुकतंच एक आपण स्टेम सोलरायझेशन तंत्रज्ञान विकसित केलं आहे, जे टोटली जसं आपण नॅचरल फार्मिंगचा विचार करतो टोटली एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे. म्हणजे झाडाला उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त ताण देऊन त्यातले जे जीवाणू आहे, आणि लकीली हा सिस्टेमिक डिसीज नाही आहे, आपण तेलाचा रोग म्हणतो, याचं तेलाचे जे जीवाणू आहे हे खोडाच्या सरफेसवरच राहतात. तर अशा ठिकाणी ताण देऊन किंवा खोडांना आपण प्रुनिंग करून मॅक्झिमम आपण ज्याला जे सूर्यप्रकाशाचा आपला जो देणगी आहे तर त्या सूर्यप्रकाशाच्या वापराद्वारे या किडींचा बंदोबस्त किंवा नायनाट सुद्धा आपल्याला करता येईल आणि केमिकलचा कमीत कमी वापर करता येईल अशा प्रकारचं तंत्रज्ञान पण आपण विकसित केलेलं आहे. मर रोग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या दोन्ही रोगांवर आपण बऱ्याच अंशी मला वाटतं की आपण नियंत्रण मिळवण्यात आपल्या केंद्राचं तंत्रज्ञान यशस्वी झालेलं आहे. आणि त्यानंतर जर विचार केला तर नंतर बाकीचं सुद्धा खूप मोठे टेक्नॉलॉजी आहेत. प्रोडक्शन टेक्नॉलॉजी आहे, प्रोटेक्शन टेक्नॉलॉजी आहे, किंवा आपण जी सगळ्यात महत्वाचं या केंद्राद्वारे जर कार्य केलं असेल तर जवळपास आपला जो 350च्या वर जर्मप्लाझम आहे, म्हणजे विविध जातींचं संकलन आहे, यातले जवळपास 150 जाती आपण परदेशातून सुद्धा बोलावलेल्या आहेत आणि त्याचं सुद्धा इथे आपण परीक्षण करतोय की याचा परफॉर्मन्स आपल्या क्षेत्रामध्ये कसा आहे. त्याचप्रमाणे हिमालयन रिजन असू दे किंवा कर्नाटका राहू दे किंवा कोणत्या प्रत्येक ठिकाणी आमचे सायंटिस्ट वैज्ञानिक जे आहे ते शेतकऱ्यांच्या शेतांवर अविरतपणे जात असतात. त्यांचे निरीक्षण दृष्टिकोनातून ते चांगले व्हेरायटी निवडतात. तर आपण गेल्या या वर्षात जर विचार केला तर सोलापूर लाल ही जमीन एक जात विकसित केलेली आहे, जी फर्स्ट बायोफोर्टिफाईड जात आहे, हायब्रिड तंत्रज्ञानाने विकसित झालेली आहे. बायोफोर्टिफाईडचा अर्थ आहे की याच्यामध्ये आयरन आणि याचं कंटेंट जास्ती आहे, अँथोसायनिनचं कंटेंट जास्ती आहे आणि फर्स्ट बायोफोर्टिफाईड जात ही विकसित झालेली आहे. त्याचप्रमाणे प्रोसेसिंग करता पण सोलापूर अनारदाना नावाची आपण जात विकसित केली आहे आणि देशाचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते याचं काय म्हणतात त्याला लोकार्पण झालेलं आहे.
लोकार्पण.
अशा या दोन जाती आहे. आपण आपल्याच जाती नाही करत तर शेतकऱ्यांच्या शेतांवरील जाती सुद्धा विकसित करण्यात आपल्या केंद्राने आमचं जे डच सेंटर आहे त्याचं फार मोठं योगदान आहे. नुकतीच शरद किंग म्हणून एक आपण शेतकऱ्यांची जात विकसित केली आहे, त्याचे पूर्ण राईट शेतकऱ्यांजवळ आहे आणि त्याचा जो काही कमर्शियली बेनिफिट होतो आहे किंवा जातीचं जे काही त्याला हे मिळायला पाहिजे, लाभ मिळायला पाहिजे, ते कम्प्लीट शेतकऱ्यांना मिळतात आहे. त्याचप्रमाणे एक लवकर येणारी जात आहे, तिचे सुद्धा विकसित करण्याचं आमचं चाललेलं आहे आणि येत्या 6 महिन्यामध्ये निश्चितपणे ती जात विकसित करण्यात येईल आहे. तर अशा प्रकारे जर्मप्लाझमचा आहे. त्यानंतर जर आपण विचार केला तर डाळिंब हे कमी पाणी आणि कमी अन्नधान्यात कमी अन्नद्रव्यांमध्ये येणारी जात आहे. परंतु शेतकऱ्यांचं आपण बघितलं की जेव्हा आपल्याला प्रोडक्शन मिळत आहे किंवा खूप पैसा त्याच्यातून मिळतोय तर जास्तीत जास्त पाणी देण्याकडे किंवा जास्तीत जास्त अन्नद्रव्यांचा वापर करून अक्षरशः हे शेतकऱ्यांमार्फत नवीन नवीन रोगाला निमंत्रण दिलं जात आहे. कारण हे बेसिकली एक लक्षात ठेवायला पाहिजे की हे कोरडवाहू पीक आहे, याची अन्नद्रव्य रिक्वायरमेंट जी आहे ही खूप कमी आहे, त्याच्यात पाण्याची निकड सुद्धा खूप कमी आहे. तर आपण जे मॅक्झिमम जे प्रॉब्लेम आज जे आपण फेस करतोय हे अत्यंतिक पाणी देण्यामुळे किंवा अत्यंतिक अन्नद्रव्यांचा असंतुलित वापर केल्यामुळे आपल्याला अनेक प्रॉब्लेम, आपल्याला नवीन नवीन प्रॉब्लेम उद्भवतात आहे. तर हे किती एक्झॅक्ट क्वांटिटीमध्ये पाणी द्यायला पाहिजे, किती अन्नद्रव्य द्यायला पाहिजे, त्याचप्रमाणे जर आपल्याला न्यूट्रिएंट फार्मिंगचं करायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे, तर त्याच्याकरता आम्ही एक कम्प्लीट डेमॉन्स्ट्रेशन ब्लॉक पण ठेवलेला आहे आणि एक आपण कम्प्लीट युनिट जो आहे जैविक तंत्रज्ञानाचं एक युनिट सुद्धा आपण आपल्या रिसर्च फार्मवर डेव्हलप केलेलं आहे. ते सुद्धा तंत्रज्ञान आपल्याजवळ आहे.
तर सरांनी इतकं सविस्तर माहिती सांगितलेली आहे, तरी पण एक आमचा छोटासा प्रश्न आहे की तुम्ही जे 150 जाती म्हणालात, तर 150 जाती आता आपल्या ह्या परिसरातल्याच आहेत की पूर्ण भारतभरातल्या आहेत?
पूर्ण भारतभरातल्या आहेत. म्हणजे आपण जिथे जिथे आमचे वैज्ञानिक जातात, सर्व्हेचा एक प्रोग्राम असतो. जर कर्नाटकमध्ये गेले तर तिथे जर तुम्हाला काही एखादी नाविन्यपूर्ण त्या झाडामध्ये वैशिष्ट्य जरी आढळली, ते चांगले आहे की वाईट आहे ते नाही, पण एक प्रचलित जातींपेक्षा किंवा प्रचलित वाणांपेक्षा जर काही वेगळ्या वाणांमध्ये विशेषतः आढळली तर त्याचं संकलन करण्याचं काम आहे आपलं, ज्याला आपण जर्मप्लाझम कलेक्शन म्हणतो. याच्याकरता फक्त म्हणजे प्रोडक्शन करताच नाही, कशामध्ये रोगराईचा प्रादुर्भाव कमी असू शकतो किंवा एखाद्यामध्ये फ्लॉवरिंग खूप चांगलं असू शकतं किंवा एखाद्या फळांचं दिसण्याची क्वालिटी खूप चांगली असू शकते, फळांची साईज असू शकते. तर असं कोणतेही एका जर विशिष्ट गुणधर्म जर आढळत असेल त्या झाडामध्ये तर त्याचं आपण संकलन करून आपल्या इथे त्याचं निरीक्षणात ठेवून त्याचे गुणधर्म आपण तपासत असतो.
तर आपण शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की आज आपण बघतो की मार्केटमध्ये कन्सल्टंट हा प्रकार खूप मोठा वाढलाय किंवा बरेच शेतकरी जे आहे आजही म्हणजे एवढं सोशल मीडिया वाढलेलं असताना सुद्धा बरेच शेतकरी सरळ त्या शॉपवाल्याकडे जातात. शॉपवाला त्यांना औषध सांगतो की हे फवारा ते फवारा. एका दुकानात बसून तो हजारो शेतकऱ्यांना सल्ला देत असतो. आणि आपल्याला जाणवत असेल की प्रत्येक जे अंडुलेटिंग आहे आपली, म्हणजे उंच सकल जमीन प्रदेश आहे हा, अशा ठिकाणी जवळपास एका शेतामध्ये सुद्धा 3 वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी असतात, 3 वेगवेगळ्या प्रकारच्या जाती असतात आणि त्याचे 3 वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम असतात.
बरोबर.
तर निश्चितच तुम्ही आमचं केंद्र जे आहे हे 24 तास आम्ही काम करतो इथे आणि आमचे वैज्ञानिक पण तुम्हाला कधीही येण्याकरता बंधन नाही. तुम्ही निश्चित तुमचे प्रॉब्लेम घेऊन केंद्रात या आणि केंद्रातच आम्ही आपल्या समस्यांचं निराकरण करण्याचा निश्चित प्रयत्न करतो. मी 2021 साली इथे जॉईन झाल्यापासून आपण एक्सटेन्शनवर खूप मोठ्या प्रमाणात भर दिलेला आहे आणि लकीली आपला जो डेडिकेटेड सायंटिस्ट आहे आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपण याच्यावर बऱ्याच प्रमाणात कार्य करतोय आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करतोय. पण आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की आपले फक्त 16 सायंटिस्ट सध्या स्थितीत कार्यरत आहेत आणि या 16 सायंटिस्टच्या वैज्ञानिकांच्या खांद्यावर पूर्ण देशाचा भार आहे. म्हणजे प्रत्येक कर्नाटक राहो, गुजरात राहो, राजस्थान राहो, या सर्व राज्यांमध्ये आम्हाला जावं लागतं. तर अशा ठिकाणी जाणं शक्य नाही. तर शेतकऱ्यांना जे काही प्रॉब्लेम असेल, कारण हे केंद्र सोलापूरमध्येच आहे, तुम्ही जवळपासचे शेतकरी सोलापूरमध्ये या, तुमचे डिसीज सॅम्पल घेऊन या. जर तुम्हाला वाटत असेल रूटचे सॅम्पल आहे, रूटचे सॅम्पल घेऊन या इथे, आपण त्याला प्रयोगशाळेमध्ये परीक्षण करू आणि त्यानुसार त्यांना आपण योग्य तो सल्ला देण्यात येईल.
येस.
शेतकरी बांधवांनो, सरांनी सविस्तर माहिती दिलेलीच आहे. शिवाय तुम्हाला जी काही माहिती, अतिरिक्त माहिती हवी असेल तर आपण इथं प्रत्यक्षही संपर्क करू शकता आणि आम्ही या व्हिडिओच्या शेवटला इथली वेबसाईट, इथला लँडलाईन नंबर आणि इथली ईमेल ID आम्ही तुम्हाला देऊ आणि त्याच्यावर तुम्ही संपर्क करून इथं तुमच्या शेतामध्ये डाळिंब लागवड करा आणि लागवडीतून तुम्ही तुमचं आर्थिक स्थैर्य सुधारून घ्यावे. सरांनी मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.